आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, मूग, शेवगा, वांगी आणि ज्वारी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात दोन दिवसांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली. सोयाबीनचा पुरवठा देशात कमी आहे, त्यामुळे दराला आधार मिळाला. सध्या देशातील बाजारात शेतकऱ्यांच्या सोयाबीनची आवक होत नाहीये. तसंच देशातील सोयाबीनचा साठा संपत आलाय, त्यामुळे दरात सुधारणा दिसून येते. सोयाबीनचा प्रक्रिया प्लांटचा भाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीनचा पुरवठा देशातील बाजारात पुढील दोन ते तीन आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात वांगीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे वांगीला चांगला उठाव आहे, त्यामुळे वांगी दर टिकून आहेत. मागील दोन आठवड्यात झालेल्या पावसाचाही फटका वांगी पिकाला बसला, त्यामुळे बाजारातील आवक कमीच दिसतीये. सध्या राज्यातील बाजारात वांगी प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकली जातीये. बाजारातील वांगी आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे वांगीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज वांगी बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या शेवग्याची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे शेवग्याला चांगला उठाव आहे. नुकत्याच झालेल्या पावसाचा शेवगा पिकाला मोठा फटका बसला, परिणामी सध्या बाजारातील आवक कमी झाली आहे. शेवगा सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काही आठवडे बाजारातील शेवगा आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, कारण पावसाचा शेवगा पिकाला मोठा फटका बसलेला आहे. पुढील काही आठवडे पीक कमीच राहील, त्यामुळे शेवग्याचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात ज्वारीची आवक कमीच आहे. गेल्या वर्षात ज्वारीची लागवड चांगली होती, उत्पादनही चांगलं झालं, त्यामुळे बाजारातील आवक सध्या कमी दिसत असली तरी देशात ज्वारीचा पुरवठा चांगला आहे. ज्वारीला देशात मागणीही चांगली आहे, मात्र पुरवठा पुरेसा होत असल्याने ज्वारीचे दर स्थिर आहेत. सध्या राज्यात आणि देशातील बाजारात ज्वारी दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. ज्वारीची आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, तर खरीपातील ज्वारीची आवकही महिनाभरात सुरू होईल, त्यामुळे दरही स्थिर राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मुगाचे भाव कमीच आहेत. बाजारात सध्या मुगाची आवक कमी दिसत असली तरी देशात पुरेसा साठा आहे. तसंच सरकारच्या आयात धोरणाचा मुगाच्या दरावरही परिणाम होतोय. देशातील काही बाजारांमध्ये नव्या मालाची देखील आवक सुरू झाली आहे. आवकेचा दबाव आणखी वाढलेला नाहीये. मुगाला देशातील बाजारात सरासरी सात हजार ते सात हजार पाचशे रुपये दर मिळतोय. मुगाचा हमी भाव यंदा आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये, म्हणजेच मुगाचा भाव सध्या हमी भावापेक्षा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपयांनी कमी आहेत. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील मुगाची आवक वाढण्याचा अंदाज आहे, त्याचाही दरावर दबाव वाढण्याची शक्यता आहे असं अभ्यासकांनी सांगितलंय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.